Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. थंबनेल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा व्हिडिओ कशा रिलेटेड होणार आहे, तरीसुद्धा रिपीट एकदा सांगते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, शिलाई करत असताना कापड पुढं सरकत नसेल किंवा दाबच्या ज्या पट्ट्या आहेत त्या अगदी खाली गेल्या असतील, त्यामुळे त्या तुम्हाला कापड पुढं सरकवत असताना किंवा शिलाई करत असताना त्रास देत असतील तर काय करायचं हे डिटेलमध्ये सांगणार आहे. इथं सॅम्पलसाठी मी एक कापड घेतलेलं आहे. सुरुवातीला मी तुम्हाला शिलाई करून दाखवते. सगळे काही व्हिडिओ जे आहेत ते लाईव्ह प्रूफच असतात, ज्या जे मी स्वतः अनुभवते आणि त्यानंतर तुमच्यासोबत शेअर करत असते. तरीसुद्धा काही ताईंचं असं म्हणणं आहे की मी टाइमपास करते असं ते म्हणतात. बरेचसेच व्हिडिओमध्ये मला कमेंट आलेले आहेत. असो, त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष करूया. ज्यांना गरज आहे ते व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहतीलच, त्यामुळे मी म्हणणार नाही की तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रिक्वेस्ट केली होती की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मध्ये स्किप करू नका असं मी सांगितलं होतं. मात्र बऱ्याच ताईंचं काही म्हणणं आहे, मी व्हिडिओ फुलच वॉच केला, तू व जवळजवळ बराचसाच टाईम हा टाईमपास करते असं ते म्हणतात. असं जाऊ दे, तर मी तुम्हाला सांगते, ह्या व्हिडिओमध्ये सांगते. इथं तुम्ही बघू शकता दात्र्या ज्या आहेत त्यावरती टच होत नाही आहे. जी प्लेट्स आहे सिल्वर कलरची त्याच्या खाली गेलेल्या आहेत, त्यामुळे जे आपलं कापड आहे शिलाई करत असतानाचं ते पुढं सरकत नाही. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते मी डिटेलमध्ये सांगणार आहे. वरचं जे सिल्वर कलरचं टोपण वगैरे मी सगळं काय ओपन करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर व्हिडिओ स्टार्ट केला आहे, कारण बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की व्हिडिओ मी म व्हिडिओमध्ये खूप टाईमपास करते असो. तर बघू शकताय तुम्हाला अशा प्रकारे मशीन उचलायची आहे. त्यानंतर हा जो स्क्रू आहे हा स्क्रू तुम्हाला लूज करून घ्यायचा आहे. हा स्क्रू लूज केल्यानंतर इथे जी एक प्लेट्स असते, म्हणजे एक छोटीशी दांडीवानी नळी आहे ना, ती खालती किंवा वरती तुम्हाला असं केल्यानंतर तुमच्या त्या ज्या दात्र्या असतात त्या वरती जातात आणि जर खाली केला ना तर ती पूर्णपणे खाली येतात. तुम्हाला ती सेटिंग समजून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकताय वरती आलेले आहेत. आता ते मी व्यवस्थित आणखीन थोडंसं अगदी सेटिंगमध्ये व्यवस्थित परफेक्ट ठेवायचं आहे. खूप पण वरती आणायचं नाही आणि खूप पण खाली न्यायची नाही. सुरुवातीला टच करून घ्यायचं आणि त्यानंतर मग सेटिंग करायची आहे. इथं जर ते असं सहजासहजी खाली येत नाही आहे, त्याला स्क्रूड्रायव्हरचा अशा प्रकारे वापर करा किंवा एखादी जड वस्तू पक्कड म्हणा किंवा हातोडी वगैरे असते त्याचा वापर करून तुम्ही इथं तो जो स्क्रू आहे किंवा तो जो ती जी नळी आहे ती खाली किंवा वरती करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडला तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. तर बघू शकताय तुम्ही, मी अशा प्रकारे इथे मस्त सेटिंग व्यवस्थित करून घेतलेली आहे आणि वरती तुम्हाला अशा प्रकारे तुम्ही ठोके देऊन सुद्धा हे करू शकता किंवा जर तुम्ही ती पट्टी आहे ना त्या पट्टीमध्ये स्क्रूड्रायव्हरमध्ये सॉरी स्क्रूड्रायव्हरने असं खाली प्रेस करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही वरती किंवा खाली असे ठोके देऊन सुद्धा ते दात्र्या जे आहेत ते परफेक्ट बसवू शकता. खूप पण तो स्क्रू आहे तो लूज करायचा नाही, अगदी थोडासा किंचितसा लूज करायचा आणि त्यानंतर ठोके द्यायचे. तर इथं तुम्ही बघू शकताय मी व्यवस्थितरित्या सगळं काही म्हणजे व्यवस्थित दात्र्या घेतलेल्या आहेत. आता ही जी सिल्वर कलरची पट्टी आहे त्या आपण बसून मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे, टीप घेऊनच दाखवते म्हणजे मग तुम्हाला समजेल. ठीक आहे, सिल्वर कलरची पट्टी बसवताना असताना सुद्धा तुम्हाला काळजीपूर्वक बसवायची आहे, अगदी परफेक्ट आणि फिट्ट बसवायची, नाहीतर तुमची सुई मोडते. कारण जे सुईमध्ये ज्या होलमध्ये सुई जाते ना ते होल जर थोडंसं तिरकं झालं, टोकावर वगैरे बसलं तर सुई कटकन म्हणजे खालचा जो टोक आहे तो मोडतो. ठीक आहे, तर बघू शकताय मी इथं टोपण वगैरे बसवून घेत आहे. तुम्ही तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा, कारण असेच व्हिडिओ मी तुमच्या माहितीसाठी बनवत असते. परंतु बरेच जण काय काय असे कमेंट करतात, परंतु असू दे, थोडंसं नाराजगी निर्माण होते मनामध्ये, असं वाटतं की खरंच मी खूप मोठा व्हिडिओ केला की मी त्या गोष्टीवर खरंच खूप विचार केला, पण परत आणि म्हटलं असो जे प्रत्येकाचे मने वेगवेगळी, प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात. काही काही जणांना मोठा वाटत असेल, काय काय जणांना माझे व्हिडिओ आवडत असतील, हा विचार करून मी परत अजून मग दुर्लक्ष केलेलं आहे. तर ही जी प्लेट्स आहे ही सिल्वर कलरची मी ब बसवून घेतलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर मग मी दाब बसवून घेते आणि तुम्हाला दाखवते की कापड यूज करून दाखवते कापड ॲटोमॅटिक पुढं सरतं का. कारण काय होतं, पहिला सुरुवातीला आपण बघितलं कापड ज्या वेळेस हे करून शिलाई करतो, मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलंच, सुरुवातीपासून ते एंडपर्यंत दाखवलेलं आहे. ठीक आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण कसं आहे व्हिडिओ जर तुम्हाला गरजेचा असेल तर तुम्ही पाहताच, परंतु काय काय जण काय करतात सुरुवातीलाच पाहतात आणि ते व्यवस्थित मध्ये स्किप करून टाकतात आणि परत कमेंट करतात की ताई असं झालं तसं झालं हे समजलं नाही, आणि काय काय जण वाईट कमेंटसुद्धा करतात. असो, दुर्लक्ष करते मी त्याच्याकडे, कारण माझ्या मनात आहे ना तो सारखा सारखा विचार येत आहे. तर इथं तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता ही जी सिल्वर कलरची प्लेट्स आहे ही पण मी बसवून घेते आणि त्यानंतर मग तुम्हाला जे कापड आहे त्या कापडावरती म्हणजे स्टार्ट करून दाखवते की कापड पुढं सरकतं की नाही. जर मिशन रिलेटेड तुमचे आणखीन काही व्हिडिओ म्हणजे प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही व्हिडिओ चॅनलवरती आहेत, जाऊन चेकआउट करा. आणखीन काही तुम्हाला अडचण असेल तर मला कमेंट करून विचारू शकता. ठीक आहे, तर बघू शकता इथं मी व्यवस्थित सगळं काही मशीनवरती सिल्वर कलरचं टोपण वगैरे बसवलेलं आहे. आता मशीन जी आहे ती मी जॉईन करून घेते, म्हणजे दोरी वगैरे लावून घेते. माझ्याकडे काय मोटर नाही आहे, मी पायावरतीच मशीन चालवत आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला जर आणखीन काय प्रॉब्लेम असतील, काय समस्या असतील तर मला कमेंट करून विचारू शकता. ठीक आहे एव्हरीवन, तर इथं तुम्ही बघू शकता आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं काही मशीन सेट करून घ्यायचं आणि मी जी सांगितलेली सेटिंग आहे ती नटचा जो आहे तो वरती किंवा खाली बघून तुम्हाला दात्रा व्यवस्थित तुम्ही स्क्रीनवरती बघू शकताय दात्र्यावरती आलेले आहेत, अशा प्रकारे घ्यायचे आहेत. पहिल्यांदा व जो ज्यावेळेस तुम्ही मशीन पाहिली त्यावेळेस दात्र्या वरती नव्हत्या, त्या खाली गेल्या होत्या, कारण तो स्क्रू आहे तो लूज झाला होता. तर तो आता मी व्यवस्थित फिट करून घेतलेला आहे आणि दात्र्यासुद्धा वरती घेतलेल्या आहेत. तसं झाल्यानंतर जो दोरा असतो तो खालच्या खालीच गोळा होतो. आणि तर तुम्ही बघू शकता, आता मी तुम्हाला शिलाई करून दाखवत आहे. हात सोडलेला आहे मी, ॲटोमॅटिकली शिलाई पुढं जात आहे. रेषेत शिलाई शिलाई येण्यासाठी आपण हाताने तिला फिनिशिंग देण्यासाठी करतो, मात्र इथं तुम्ही बघू शकता हात सोडल्यानंतर मशीन ॲटोमॅटिक कापड पुढं सारत आहे. ठीक आहे, I hope तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. बघू शकताय व्यवस्थितरित्या अशी टीप आपली घेऊन झालेली आहे. ठीक आहे, जर तुम्हाला आणखीन काय प्रॉब्लेम असेल तर कमेंट करा आणि इथं मी तुम्हा सर्वांचा निरोप घेते. चला बाय.